गोदी म्हणजे भली मोठी महाकाय गोदामं. ही गोदामं परदेशातून जो माल आयात व्हायचा ते साठवण्यासाठी भल्या मोठ्या महाकाय गोदामांची निर्मिती भारत सरकारने केली होती. पोर्ट ट्रस्टच्या माध्यमातून या गोदी चालवल्या जायच्या. बापू जेव्हा जॉईन झाले, बापूंच्या पाठीशी दोन लोक मोठ्या ताकदीनं उभं राहिली. पहिले होते मनोहर कोतवाल आणि दुसरे होते SR Kulkarni. इथे नोकरी लागल्यानंतर बापूंनी आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली. कामगारांमध्ये बापू प्रचंड लोकप्रिय झाले. बापूंना लोकांनी डोक्यावरती घेतलं. बापू कामगाराचे कंत्राटदार झाले आणि साईड बाय साईड आयात निर्यातीचा छोटेखानी व्यवसाय सुरू केला, जो पुढं चालून खूप मोठा झाला. पोर्ट ट्रस्टमध्ये जेव्हा भरती निघायची त्याच्या आधी 1-2 महिना बापू गावाकडे यायचे. सांगली, सातारा, सोलापूर आणि मराठवाड्यातल्या काही भागात फिरायचे आणि जिथं अन्नाची वानवा होती तिथल्या लोकांना भरतीसाठी तयार करायचे, मुंबईला घेऊन यायचे, स्वतःच्या घरी ठेवायचे आणि पोर्ट ट्रस्टमध्ये नोकरी लावायचे. कोणत्याही प्रकारचा नेता नसताना, कुठलीही ताकद नसताना बापूंनी 1960च्या दशकामध्ये 30 ते 40 हजार लोकांना नोकरीवरती रुजू केलं. 30 ते 40 हजार लोक जर 1960-70 मध्ये नोकरीला लागली असतील, मुंबईत स्थिरावली असतील, तर या स्थिरीकरणामुळं महाराष्ट्रातल्या एकूण परिस्थितीवरती किती मोठा परिणाम झाला असेल याचं गणित तुम्ही स्वतः केलं पाहिजे.